नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, नाटक म्हणजे काय, जे की बी ए भाग एकच्या मराठी साहित्य विषयाला दुसऱ्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला आहे आणि त्यासोबतच बी ए भाग तीनच्या मराठी साहित्य विषयाला सहाव्या सेमिस्टरला अभ्यासक्रमाला आहे. जे संकल्पना विचार आहे त्या संकल्पना विचारमध्ये एक प्रकरण आहे, नाटक म्हणजे काय. आपण नाटक म्हणजे काय पाहिलेलं आहे किंवा नाटकाची व्याख्या बघितलेली आहे, नाटकाचा प्रवास बघितलेला आहे आणि नाटकाचा आधुनिक नाटकाची सुरुवात जी विष्णुदास भावेपासून झालेली आहे तेही आपण बघितलेलं आहे. सबंध नाटकाची इत्यंभूत माहिती त्याच्या व्याख्येनुसार स्वरूपानुसार आपण बघितलेलं आहे. मित्रांनो, दोन व्हिडिओ आपण पाहिले असेल. आता आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये नाटकाचे घटक किंवा नाटकाचे प्रकार पाहूया. तुमच्या लक्षात आलं असेल की नाटक हे अनेक प्रकारचं असतं. कधी आपण नाटकाला सुखात्मिका म्हणतो, कधी शोकात्मिका म्हणतो, कधी प्रहसन म्हणतो, कधी नभोनाट्य म्हणतो. नेमकं काय आहे, नाटकाचे किती प्रकार आहे हे आपल्याला माहीत असावे. मित्रांनो, खरं म्हणजे नाटकाचे अनेक प्रकार आहेत, कारण नाटक त्याची लांबी रुंदी यानुसार नाटकाचं वर्गीकरण होतं, त्याच्या आशयानुसार वर्गीकरण होतं, ते किती वेळाचं आहे, किती मिनिटांचं आहे त्यानुसार वर्गीकरण होतं. असे अनेक नाटकाचे प्रकार आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की नाटकाचे फक्त चार मुख्य प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? चार मुख्य प्रकार आहेत. आता हे नाटकाचे चार मुख्य प्रकार कोणते आहे तर तुम्हाला माहित आहे की शोकात्मिका हे नाटकाचा मुख्य प्रकार आहे. शोकात्मिका, शोक, शोक म्हणजे दुःख, विरह, दुःख, दुःखदायक नाटक. आता या शोकात्मिकामध्ये काय असेल, खरं म्हणजे इंग्रजी यामध्ये याला ट्रॅजेडी असं म्हणतात. आणि मित्रांनो, आपल्या जीवनाची ट्रॅजेडी होऊ नये, आपल्या आयुष्यामध्ये दुःख येऊ नये, पण दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आलेलं दुःख बऱ्याचदा बरेच लोक फार चवीने त्याचं चर्वण करतात, फार त्याच्यावर खलबते करतात, फार मजा घेतात त्या दुःखाची. आणि म्हणून दुःखात्मक नाटक, शोकात्मक नाटक किंवा शोकांतिका ह्या नाटकाचा मुख्य प्रकार आहे. बऱ्याचदा बऱ्याचदा नाटकांमधून आपल्या भावना उद्दीपित होत असते आणि त्या भावना उद्दीपित केव्हा होईल की जेव्हा नाटक ते दुःखात्मक असेल, जेव्हा नाटक शोकात्मक असेल, ते नाटक प्रेक्षकांना अधिक भावतं आणि म्हणून मग शोकात्मक नाटक लिहिण्याची एक मोठी परंपरा आहे.
आता शोकात्मिका म्हणजे काय, तर शोकात्मिका म्हणजे त्यामध्ये दुःखच दुःख असतं, <clears throat> दुःखाने भरलेलं नाटक असतं. ट्रॅजेडी, एखाद्या माणसाची एखाद्या समाजाची होत असलेली ट्रॅजेडी ज्यामध्ये दाखवल्या जाते ते म्हणजे शोकात्मिका. <clears throat> दुसरा नाटकाचा प्रकार मित्रांनो सुखात्मिका. आता या सुखात्मिकामध्ये काय असेल तर सुख असेल, आनंद असेल. एखाद्या जीवना एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील आनंदही आनंद व्यक्त करणारं जे नाटक असतं त्याला सुखात्मिका असं म्हटलं जातं. प्रहसन हे सुद्धा नाटकाचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि पहिल्या चार मधला प्रकार आहे. मित्रांनो, प्रहसन म्हणजे काय, तर प्रहसन म्हणजे ज्यामध्ये हास्य आहे, ज्यामध्ये विनोद आहे, त्या नाटकाला आपण प्रहसन असं म्हणतो. मित्रांनो, साहित्याचा मुख्य प्रकारच आहे किंवा साहित्याचा मुख्य प्रयोजनच असं आहे की मनोरंजन करणे, प्रेक्षकांचं मनोरंजन करणे, वाचकांचं मनोरंजन करणे. मनोरंजन करणे हे साहित्याचं मुख्य प्रयोजन आहे. नाटकाचं सुद्धा तेच आहे. आणि म्हणून मग नाटकाच्या माध्यमातून, मग ते कधी दुःखाच्या माध्यमातून मनोरंजन होते, कुणीतरी आकंठ दुःखामध्ये बुडलेलं आहे पण ते दुःखामध्ये बुडलं बुडलेलं हे पाहून सुद्धा लोकांचं मनोरंजन होते. कोणी सुखाने आनंदाने सैराभैर होतो आहे, नाचतो आहे, त्याचं नाचणं पाहून सुद्धा, त्याचं बागडणं पाहून सुद्धा आपल्याला आनंद मिळतो आहे, मनोरंजन होतो आहे. म्हणून सुखात्मिका या सुद्धा मनोरंजनासाठी आहे, दुःखात्मिका या सुद्धा मनोरंजनासाठी आहे. प्राथमिक उद्देश हा मनोरंजन आहे, पण उपदेश देणे, त्या काळचं ऐतिहासिक पौराणिक माहिती सांगणे हे सुद्धा नाटकाचे प्रयोजन आहे. आता मित्रांनो, प्रहसन आपण कशाला म्हणतो, तर प्रहसन म्हणजे हास्य आणि विनोद ज्यामध्ये खचाखच भरलेला असतो त्याला प्रहसन असं म्हटलं जाते. पुन्हा चौथा प्रकार मित्रांनो आपल्याला माहित आहे तो म्हणजेच क्षोभप्रधान नाट्य. क्षोभ, यामध्ये क्षोभमध्ये काय असते, खरं म्हणजे हा मेलोड्रामा आहे. सुख दुःख मिश्रित अशा भावनांनी भरलेलं नाटक म्हणजेच क्षोभप्रधान नाटक, मेलोड्रामा. आता सुखदुःखांनी, खरं म्हणजेच आयुष्य काय सुखाचं भांडार आहे का आणि आयुष्य काय दुःखाची गुफा आहे का? नाही ना. आयुष्य म्हणजे सुख दुःख मिश्रित. बऱ्याचदा शंभर धागे दुःखाचे तर एक धागा सुखाचा असा असतो, किंवा आपण असंही म्हणूया की शंभर धागे सुखाचे तर एखादा धागा दुःखाचा असतो. आपण त्याच्याकडे पाहतो कसं ते आपल्याला तसं दिसतंय. पण पण असा एकही माणूस नाही की ज्याच्या आयुष्यामध्ये सुखच सुख आहे, त्याच्या आयुष्यामध्ये दुःखाचा कुठेही लवलेश नाही, आणि असा एकही माणूस नाही की त्याचं आयुष्य दुःखाने भरलेलं आहे. मित्रांनो, काळ रात्री किंवा रात्राच्या गर्भात सुद्धा उद्याचा उषःकाल लपलेला असतो. आणि म्हणून जीवन हे सुखदुःखाने भरलेलं असतं. जीवनाचा हे सुखदुःखाचा पट, आयुष्याचा हा सुखदुःखाचा पट ज्यामध्ये रेखाटला जातो, ज्यामध्ये दिग्दर्शित केला जातो, त्याला क्षोभप्रधान नाटक किंवा मेलोड्रामा असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे नाटकाचे चार मुख्य प्रकार आहेत, पण यापेक्षाही आपल्याला आणखी प्रकार दिसते आणि ते म्हणजे मग एकांकिका. खरं म्हणजे मित्रांनो, तुम्ही ज्या वयामध्ये आता शिकता आहात ते वय म्हणजे एकांकिका करण्याचं वय आहे. युथ फेस्टिवलला आपण एकांकिका घेऊन जात असतो. एकांकिका म्हणजे काय, <clears throat> तर एकाच अंकामध्ये त्या नाटकाचं सादरीकरण होतं. म्हणजे त्या नाटकाचा जो वेळ आहे तो कमी असतो. कमी वेळामध्ये एकाच ना अंकामध्ये, मित्रांनो अंक वगैरे नाटकामध्ये का पाडले जातात, तर अंक अनेक असल्यामुळे नाटक मोठं होतं आणि त्या कलाकारांना वेशभूषा किंवा थोडी विश्रांती मिळवण्यासाठी वेळ मिळावा यासाठी पडदा पाडला जाते. जेव्हा जेव्हा पडदा पाडला जाते तेव्हा तेव्हा तो नाटकाचा दुसरा अंक सुरू होतो. आपण जे नाटक करतो ते एकांकिका करतो, एकच अंक, मग ते दहा मिनिटाचं असेल, पंधरा मिनिटाचं असेल, वीस मिनिटाचं असेल, अर्ध्या तासाचं सुद्धा असेल, पण एकाच अंकामध्ये नाटक करणं म्हणजे एकांकिका. आता मित्रांनो दुसरा प्रकार आहे दीर्घांक. दीर्घांक आता दीर्घांकामध्ये काय होते की दीर्घांकामध्ये आपल्या दृष्टीने ते नाटकासारखं वाटते. खरं म्हणजे त्याची जी रचना आहे ती नाटकासारखी आहे. नाटक म्हणजे कसं की नाटकाचं स्वरूप मोठं आणि एकांकिका म्हणजे छोटी. म्हणजे त्याचं स्वरूप जे आहे ते नाटकासारखं असतं, पण त्याची रचना किंवा त्याचा वेळ जो आहे ते एकांकिकासारखं असते. म्हणजेच नाटकामध्ये आशय हा मोठा असतो, पण तरीही ते नाटकासारखं दीर्घ नसतं, तर छोटं असतं. त्याला आपण दीर्घांक असं म्हटलं जातं. आता मित्रांनो आणखी एक प्रकार आहे की पथनाट्य. तुम्ही सुद्धा पथनाट्य केव्हा तरी केलेले आहे. पथनाट्य म्हणजे कुठे होते? मग तुमच्या लक्षात येतं की एखादा मेसेज आपल्याला लोकांना सांगायचा आहे. उदाहरणार्थ बालहत्या किंवा भ्रूण हत्या करणं हे चुकीचं आहे, किंवा हुंडा पद्धत घेणं चुकीचं आहे, किंवा भ्रष्टाचार करणं हे चुकीचं आहे. मग आता काय, आपल्याकडे स्टेज नाही आहे, आपल्याकडे ते प्रेक्षकगृह नाही आहे किंवा नाटकगृह असं ज्याला म्हणू ते नाही आहे. मग लोकांना हा संदेश कसा द्यायचा? तर मग आपण त्या त्या गावामध्ये जातो आणि त्या गावामधला मुख्य भाग जिथे आपण चौथरा असं म्हणतो, जिथे लोकांच्या बसण्याची, एकत्र होण्याची जी जागा असते, गावामधला मुख्य भाग, त्या ठिकाणी जातो. आणि पथनाट्यामध्ये काय असतं, मग एखादा डफडं असतं, एखादा ढोल असतो आणि मग त्या ढोलाच्या माध्यमातून आपण लोकांना जमा करतो. किंवा बऱ्याचदा आपण सुरुवातीला एक दवंडी देतो की इथे उद्या सकाळी सात वाजता पथनाट्य होणार आहे. मग एखादा ढोलकीवाला तो काहीतरी गाणं म्हणतो, लोकांना जमा करतो आणि तिथे मग दोन चार लोक वेशभूषा स्वीकारून, वेशभूषा पांघरून तिथे मग लोकांना तो संदेश देतात.
खुल्या आसमंतामध्ये. त्यांना असं काही नियोजित स्टेज पाहिजे नाही, नियोजित ठरलेले पैसे लावून आलेले प्रेक्षक पाहिजे नाही, तर मग गावामधले जे प्रेक्षक आहेत त्यांच्या समोर सहज सहज सांगणे त्याला पथनाट्य असं म्हटलं जाते. आणि आपण हे पथनाट्य केलेलं आहे किंवा पथनाट्य आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, दुसरं असं आपल्याला माहित आहे की एकपात्री प्रयोग हे सुद्धा नाटकाचाच भाग आहे. खरं म्हणजे नाटकामध्ये काय असावं तर मग पात्र असावं किंवा अनेक पात्रे असावे. आता अनेक पात्र असतात पण हे एकपात्री आहे. बऱ्याचदा एकच पात्र वेगवेगळी भूमिका निभावतात. म्हणजे बऱ्याचदा स्त्रीची भूमिका असेल तर ते स्त्रीची तशा पद्धतीने वेशभूषा वेशभूषा करतात, एक साईडला गंगावण लावतात म्हणजे केस लावतात, एक साईडला पदर घेतात आणि जेव्हा स्त्रीची भूमिका करायची असली तेव्हा ते अशा पद्धतीने हा वेश स्त्रीचा असतो आणि अशा पद्धतीने ते बोलतात. जेव्हा पुरुषाची भूमिका करायची असेल तेव्हा ते अशा पद्धतीने, कारण हा पुरुषाचा वेश असतो, तर मग अशा पद्धतीने बोलतात. एकच माणूस अनेक भूमिका साकारतोय. किंवा मग आवाज वेगवेगळा काढून आपण हा स्त्रीचा आवाज आहे, हा बालकाचा आवाज आहे, अशा पद्धतीने तो एकच व्यक्ती एकच नट अनेक भूमिका साकारतो. या साकारण्याला, या नाटकाच्या या प्रयोगाला एकपात्री प्रयोग असं म्हटलं जाते. एकच पात्र पण वेगवेगळ्या भूमिका त्याला वठवाव्या लागतात, अर्थात तो अत्यंत कसलेला असावा लागतो. मित्रांनो, आणखी एक की संगीतिका हा सुद्धा एक नाटकाचा प्रकार आहे. खरं म्हणजे संगीताच्या आधारावर नाटक हे प्राचीन काळापासून चालू आहे. संगीत सौभद्र वगैरे हे जे नाटक आहे हे संगीत नाटक आहे. म्हणजे काय होतं की संगीत नाटकाचे दोन प्रकार आहे मित्रांनो. एक तर संगीताच्या माध्यमातूनच ते नाटक म्हणजे ते मूक नाटक असू नाट्य असू शकते आणि संगीत हे प्रधान असतं त्यामधलं. दुसरं की नाट्यामधले संवाद प्रधान असते पण त्या संवादाला पार्श्वभूमी म्हणून संगीत दिलेलं असतं. मित्रांनो, आपण छानपैकी चहा पित आहे आणि त्यामध्ये छानपैकी कुणीतरी असं मंद मंद स्वरामध्ये एक गाणं लागलेलं आहे, चहा पिण्याचा आस्वाद अधिक वाढतो. एखाद्या आपण हॉटेलमध्ये गेलेलो आहे मित्रांनो, किंवा एखाद्या आपल्या कॉलेजमध्ये प्रतिमेचं पूजन सुरू आहे आणि मग प्रतिमेचं कार्यक्रम असताना प्रतिमेचं पूजन जेव्हा सुरू राहतं तेव्हा तो आयोजक एक सनई वाद्य, मंगलवाद्य किंवा कोणतं तरी म्युझिक लावतो. इकडे प्रतिमा पूजन सुरू होते आणि सगळे लोक ते मंद मंद स्वरामधलं संगीत ऐकतात. जो काही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमावर संगीत हे प्रभाव टाकत असते आणि त्या कार्यक्रमाची आस्वाद्यता अधिक वाढवत असते. आणि म्हणून संगीत हे नाटकामध्ये असेल तर अधिक मजा येते, अधिक छान वाटते आणि म्हणून त्याला आपण संगीत नाटक असं म्हणतो.
संगीत हे यामधलं बऱ्याच नाटकामधलं प्रधान राहत नाही, पण त्या प्रधान हेतूला, प्रधान आशयाला, प्रधान घटकाला ते पुश करतं, ते सहाय्यभूत ठरतं आणि म्हणून प्रेक्षकांची आस्वादकता वाढत असते. मित्रांनो, आणखी तुम्हाला माहित आहे की आकाशवाणी, आपण सर्वांनी आकाशवाणीवरचे कार्यक्रम गाणे ऐकलेले आहे. खरं म्हणजे न नभोनाट्य हा सुद्धा एक नाटकाचा प्रकार आहे. आता हे नभोनाट्य काय आहे? तर आकाशवाणी आपण ऐकलेली आहे. आकाशवाणी हे नामाभिधान स्वीकारण्याआधी याला नभोवाणी असं म्हटलं जायचं. नभोवाणी, नभ, आकाश म्हणजे नभ आणि आकाशवाणी म्हणजे नभोवाणी. नभोवाणी हे आकाशवाणीचं नाव होतं आणि म्हणून मग तेव्हापासून त्या आकाशवाणीवरून सादर करणारे जे नाटक आहे त्याला नभोनाट्य असं म्हटलं जायचं. मग तुमच्या लक्षात आलं असेल की नाटक हा तसा प्रकार पाहण्याचा आहे. नाटक कारण त्यामध्ये अभिनय असावा लागतो आणि प्रेक्षक, अभिनय म्हणजे प्रेक्षक असावे लागतात, मग तर ते पाहण्याचं आहे. पण आकाशवाणीवरचं, नभोवाणीवरचं असंही एक नाट्य आहे की जे पाहता येत नाही पण ऐकता येते. पण ते कलाकार एवढे कसलेले कलाकार असतात की आपल्याला दिसत जरी नसले तरी त्यांच्या संवादाच्या, त्यांच्या बोलण्याच्या लकबीवरून आपल्या मनामध्ये कोणतं पात्र कसं आहे हे चित्र उभं होतं. चित्र उभं करण्याची ताकद त्या कलाकारांमध्ये असतं. आणि म्हणून नाटक म्हणजे काय, तर आपल्या समोर एखादं चित्र दिसणं, कलाकार दिसणे. आकाशवाणीमध्ये कलाकार दिसत नाही, पण दिसत जरी नसला तरी आपल्या डोक्यामध्ये, मन मेंदूमध्ये उभं करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. म्हणून मित्रांनो, नभोनाट्य हे सुद्धा नाटकाचा प्रकार आहे. या व्यतिरिक्तही अनेक नाटकाचे प्रकार आहे मित्रांनो. तुम्हाला माहित आहे की आपण म्हणतो की नाही, हे पौराणिक नाटक आहे, हे ऐतिहासिक नाटक आहे, किंवा एखादी समस्या घेऊन एकच पाप्याला, किंवा thank you mister Glad असेल, किंवा आई रिटायर होते असेल, प्रेमा तुझा रंग कसा, हे जे नाटकं आहे हे समस्याप्रधान नाटक आहे. तर मग समस्याप्रधान नाटक म्हणजे काय, की समाजामधली जी काही समस्या असेल ती समस्या त्या नाटकाच्या माध्यमातून व्यक्त करणे, दिग्दर्शित करणे, प्रकट करणे, म्हणजे ते नाटक झालं समस्याप्रधान. अशा पद्धतीने समस्याप्रधान सुद्धा नाटकं आपण पाहतो. सामाजिक सामाजिक प्रश्न असेल एखादा, हुंड्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, लग्नाचा प्रश्न आहे, बालविवाह प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न जे सामाजिक आहे, समाजाचे प्रश्न आहे, ते समाजाचे प्रश्न घेऊन सुद्धा नाटक लिहिल्या जाते, त्याला सामाजिक नाटक असं आपण म्हणतो. राजकीय जे काही राजकीय घडामोडी होते त्या राजकीय घडामोडीचं दिग्दर्शन करणारी सुद्धा नाटकं मराठीमध्ये लिहिल्या गेली आहे, त्याला राजकीय नाटक असं म्हणतो. मित्रांनो, या मराठी साहित्यामध्ये गावकुसाबाहेर राहणारे आणि ज्यांना माणुसकीचे कोणतेही अधिकार बहाल झाले नव्हते असा दलितांचा एक वर्ग होता. ते दलित पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने शिकायला लागले आणि शिकून आपली वेदना, आपली व्यथा, आपलं अस्तित्व, आपली अस्मिता लिहायला लागले आणि त्या लिहिण्याला, त्या त्यांच्या लेखनाच्या त्या प्रकाराला दलित साहित्य असं आपण म्हणू लागलो. आणि मग ते जे आपले अनुभव व्यक्त करतात, त्यांच्या ज्या समस्या मांडतात, ते समस्या मांडणं, त्या दलितांच्या समस्या मांडणं, त्याला आपण दलित नाटक असंही म्हणतो. स्त्रियांची एक साहित्य आहे, स्त्रियांची एक वेगळी भूमिका आहे की ज्या पद्धतीने पुरुषांचं वागणं आहे, वर्तन आहे, तशाच पद्धतीचं समानतेचं वर्तन, समानतेचा खांदा, समानतेचे विचार आम्हालाही मिळावे अशी स्त्रीवादी भूमिका आहे. ती स्त्रीवादी भूमिका नाटकाच्या माध्यमातून मांडली जाते आणि म्हणून त्याला आपण स्त्रीवादी नाटक असं म्हणतो. मित्रांनो, आणखी एक चर्चाप्रधान नाटक की ज्या नाटकामध्ये चर्चा केली जाते, म्हणजेच महात्मा फुलेंचं तृतीय रत्न जे नाटक आहे ते जणू जणू काही संवादात्मक नाटक आहे, जणू काही चर्चात्मक अशा पद्धतीचं नाटक आहे, म्हणून चर्चाप्रधान नाटक असंही त्याला म्हटलं जातं. मित्रांनो, नाटकाचे या व्यतिरिक्तही त्याच्या वेळेनुसार किती वेळाचं नाटक आहे याच्यानुसार आणखी प्रकार पडतात, पण आपण जे पाहिलेले आहे ते साधारणतः नाटकाचे प्रकार समजण्यासाठी पुरेसे आहे. आणि मला वाटते एवढे जरी आपण नाटकाचे प्रकार आपल्या लक्षात ठेवले तर नाटक म्हणजे काय आणि नाटक किती प्रकारचं असू शकते हे आपल्या लक्षात येईल. मला आशा आहे की नाटकाचे प्रकार आपल्याला समजले असतील. पुढे आपण thank you mister glad या नाटकाचं सविस्तर, अगदी सविस्तर विवेचन पाहू. तोपर्यंत धन्यवाद.